नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कालाष्टमी म्हणजे काय, कालाष्टमी व्रत पूजा विधी, अष्टमी करण्याचे नियम काय आहेत याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवांचा पाचवा अवतार आहे. या दिवशी मा दुर्गेची पूजा करण्याचेही नियम आहेत. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला कशाची कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी कशी साजरी करावी आता आपण पाहूया. कालाष्टमी हा भगवान शिवाच्या भक्तांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करावे. कालभैरवाची विशेष पूजा करा आणि तुमच्या सर्व पापाची क्षमा आणि आशीर्वाद द्या. या दिवशी तुम्ही जीवनात समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी व्रत देखील करू शकता. कालाष्टमीला भगवान भैरवांना प्रसन्न करण्याचे काही उपाय आपण पाहूया. कालाष्टमीच्या दिवशी भैरवाच्या मंदिरासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि श्री कालभैरव अष्टक पाठ करा. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज भक्तिभावाने करा. कालाष्टमीच्या दिवशी चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला 21 बिल्वपत्रे अर्पण करा. भगवान भैरवाचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या कुत्र्याला खाऊ घातल्याही काही लोकांचा विश्वास आहे. तुम्ही त्यांना दूध, दही आणि मिठाई खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र आणि पैसा दान करणे हेही शुभ आहे. कालाष्टमीच्या दिवसापासून 40 दिवस सतत कालभैरवाचे दर्शन घ्या. हा उपाय केल्याने भगवान भैरव प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. ही माहिती जर आवडली तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.